उल्हासनगर कॅम्प नंबर दोन मधील दुर्गानगर परिसरात रात्री उशिरा दोन अज्ञात नशेखोर तरुणांनी वीस ते पंचवीस दुचाक्यांची तोडफोड करत परिसरात दहशत माजवली ही संपूर्ण घटना मोबाईल कॅमेरात कैद झाली असून परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार दोन तरुणांनी मुद्दाम दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने गाड्यांची तोडफोड केली आहे त्यामुळे परिसरातील वाहनधारकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे अचानक घडलेल्या या प्रकारामुळे स्थानिक नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झालं आहे या प्रकरणी पोलिसांनी तातडीने लक्ष घालून संबंधित नशेखोर तरुणांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे घटनास्थळी अधिक सुरक्षा व्यवस्था वाढवून अशा प्रकारच्या घटनांना आळा घालावा अशीही मागणी परिसरातील रहिवाशांनी केली आहे रात्रीचे साडेबारा वाजले होते आणि थोडा थोडा झिमझिम पाऊस येत होता सगळ्यांनी घर लावून घेतले ते सगळे आपल्या आपल्या घरामध्ये होते हे पोरं कुठून आले काय आले आम्ही काही त्यांना ओळखत नाही एवढं त्यांना आले तसं तलवार घेऊन सनी धडाधड गाड्यावर मारवायले काही दरवाजाला मारवायले काही शिव्या गाळ्या करू आले काय माधो चौक बाहेर निघला काही मराठी मध्ये शिवाय देत्या काही हिंदी मध्ये शिव्या देते त्यांना असं केलं ना रात्री की जसं काही आतंकवादी घुसले आम्ही सगळे घाबरलो म्हणजे आम्हाला दरवाजा खोलाची हिंमत नव्हती एवढे आमच्याकडे माणसं होते भरपूर पण त्यांच्याजवळ तलवारी होते काच होते त्याच्यामुळे आम्ही कोणीच बाहेर नाही निघालो मग नंतर यक, यक बीड़, ते एक एक पोरगा होता तो त्याला बिड बिळ त्याला पण मारलं त्याच्यावर पण तलवार निघली काढली त्याने तलवार काढली तर तसंच तो पोरगा माग पळाला त्याच्या हातातली तलवार विसरली तेवढ्यात पोलिस आले त्यांना असं केलं ना का कधी आम्ही एवढ्या वर्ष तीस पस्तीस वर्ष झाले आम्हाला या एरियात राहायला पण असं कधीच घडलं नाही आमच्या संघ हे पहिल्यांदा घडलं म्हणजे कसं घडलं ही कोणाची साजिश आहे काय हे कोणी सांगितलं ते त्यांनाच माहितीये ज्यांना हंगामा केला त्यांनाच माहितीये पोलीस स्टेशनला आम्ही ना ऑनलाईन ला कम्प्लेट केली मी त्यांना फोन करून सनी आवाज ऐकवला का तोडफोडचा आवाज तुम्ही स्वतः ऐका मी रडले की बाबा एवढा हंगामा चालू आहे का याखाद्याचा मर्डर होईल मी असं त्यांना सांगितलं की बघा तुम्ही जर लवकर नाही आले ना तर एखादा इथं कोणीतरी खलास होईल तर पोलीसवाले आम्हाला तसली दिली का तुम्ही घाबरू नका आम्ही पाच मिनिटात येतो पण ते पण आले येळेवर तर तीन जणाला पकडलं हो बाकी दोन जण फरारे पूर्ण पाच जण आहे पण त्यांच्या नाव नाही फक्त एकाच नाव माहिती आहे तो टकल्या कारण का आमच्या पाड्यात राहत होता त्यांनी ती जास्त केली टकल्या म्हणतात त्याला पूर्ण नाव काय काय माहिती फक्त टकल्या बोलत्या बसून त्याला शाबिर शाबिर हमको नहीं मालूम था वो लोग कौन थे हम नहीं पहचानते थे लोग को वैसा अचानक आए वो लोग आके गाड़ी बहुत तोड़ रहे थे मेरा बुलेट तो बहुत तोड़ रहे थे मैं खिड़की से देखा उन लोग को अब तोड़ तोड़ के ऐसा ये किया उसके बाद मेरे जेट को मारा वो लोग ने फोन किया तो मैं आई भाग के तो देखा तो इनको सर फट दिया अब उनको मैं उनको नहीं जानती हूँ कहाँ के रहने वाला किधर का है वो नहीं मालूम क्या बोले दर्ज किया है जो हमारा गाड़ी तोड़ दिया इनको मारा है सर कितने लोगों की गाड़ी तोड़ी है तो? गाड़ी कम से कम पचास गाड़ी तोड़ी है मतलब गिरा दिया था अभी जो है मतलब उसमें से